आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी लाडका भाऊ योजना डिक्लेअर केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार असं मानधन देणे केलं. आता मला एक विषय समजत नाहीये, तुम्ही लाडक्या भावाला जर सहा हजार, आठ हजार आणि बारा हजार देताय तर लाडक्या बहिणीला पंधरा पंधराशे का? म्हणजे महिलांची किंमत एवढी कमी आहे का? मग शिकलेल्या महिलांना मग पैसे का नाही? मग तुम्ही ते का नाही करून देत आहात? आणि मग पंधराशे रुपयावर फक्त मतदानासाठी आपण करता आहात काय? मग पंधराशेच आमची किंमत आहे का? लाडक्या बहिणींना देखील पाच हजाराच्या वर पैसे देण्यात यावे अशी माझी ठाम कळकळीची मागणी माझ्या भावाकडे आहे, माझ्या मुख्यमंत्र्यांकडे आहे. तेवढं त्यांनी करावं अशी विनंती आहे.
प्रत्येक घडामोडीकरिता चॅनल डी डी न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका.